नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जर तुमचा पगार पंचवीस हजार रुपये असेल तर तुम्हाला सेवानिवृत्तीनंतर आणि मृत्यूनंतर तुमच्या पत्नीला किती ई पी एस पेन्शन मिळेल याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या ठिकाणी एकूणच तुम्ही सेवानिवृत्तीनंतर आणि मृत्यूनंतर तुमच्या पत्नीला किती ई पी एस पेन्शन मिळेल ते या ठिकाणी आपण सविस्तरपणे पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा. जर तुमचा पगार पंचवीस हजार रुपये असेल तर तुम्हाला सेवानिवृत्तीनंतर आणि मृत्यूनंतर तुमच्या पत्नीला किती ई पी एस पेन्शन मिळेल? तर बघा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. E P S pension news. जर तुमचा पगार पंचवीस हजार रुपये असेल तर तुम्हाला सेवानिवृत्तीनंतर आणि मृत्यूनंतर तुमच्या पत्नीला किती ई पी एस पेन्शन मिळेल? ई पी एफ ओशी संबंधित कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना अशा अनेक सुविधा मिळतात ज्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. बघा, अशीच एक सुविधा पेन्शनशी संबंधित आहे. खरं तर कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन देण्याची ई पी एफ ओद्वारे तरतूद आहे. तथापि कर्मचाऱ्यांचा निवृत्तीपूर्वी मृत्यू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या जोडीदाराला आणि मुलांना ई पी एस पेन्शन म्हणजे पेन्शन फंड मिळते. पहा, एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये कर्मचारी पेन्शन योजना सुरू करण्याचे काम सरकारने केले. नवीन ई पी एफ सदस्यही या योजनेत सहभागी होऊ शकतात. कर्मचाऱ्यांच्या पगारातील अंदाजे बारा टक्के रक्कम नियोक्ता कंपनी आणि कर्मचारी या दोघांकडून ई पी एफ फंडातून कापली जाते. कापलेले सर्व पैसे ई पी एफ खात्यात पोहोचतात. नियोक्ता कंपनीचे आठ पॉईंट तेहतीस टक्के shares E P S pension फंडात जातात आणि तीन पॉईंट सदोतीस टक्के दरमहा ई पी एफमध्ये जातात. बघा, ई पी एस योजनेची पात्रता काय असणार आहे? कर्मचारी पेन्शन योजनेचा जो लाभ आहे तो लाभ घेण्यासाठी ई पी एफ ओचे सदस्य असणे आवश्यक आहे. जर तुम्ही संघटित क्षेत्रात दहा वर्ष काम केले असेल आणि तुमचे वय अठ्ठावन्न वर्ष असेल तर तुम्ही पन्नास वर्षानंतरच E P S pension fund काढणे सुरू करू शकता. एवढेच नाही तर पुढील दोन वर्षासाठी पेन्शनही बंद होऊ शकते. यानंतर तुम्हाला दरवर्षी चार टक्के अतिरिक्त दराने पेन्शनचा लाभ मिळेल. खाली दिलेल्या सूत्रानुसार सदस्य त्यांच्या मासिक पेन्शनची म्हणजे मंथली पेन्शन अमाऊंट रक्कम मोजू शकतात. बघा, पेन्शन नियोक्ता आणि कर्मचारी गुणिले सेवा कालावधीद्वारे जमा केलेल्या योगदानाची एकूण रक्कम सत्तर.
त्यामुळे कर्मचाऱ्यांना कर्मचारी पेन्शन योजनेत मोठा लाभ मिळणार आहे. माहितीसाठी आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगत आहोत की किमान पेन्शनची रक्कम एक हजार रुपये करण्यात आली आहे. मासिक पेन्शन पात्र वेतन पंधरा हजार रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जर सदस्याच्या कोणत्याही कारणाने मृत्यू झाला आणि कोणतीही हयात विधवा नसेल तर मृत्यू E P S pension fund त्या या पेन्शन फंडाच्या मूल्याच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम त्याच्या मुलाला मासिक अनाथ पेन्शन म्हणून दिली जाईल. बघा, जर तुमचा पगार पंचवीस हजार रुपये असेल तर तुम्हाला निवृत्तीनंतर किती पेन्शन मिळेल हा महत्त्वाचा आपला प्रश्न आहे. बघा, जर निवृत्ती वेतन पात्र वेतन रुपये पंचवीस हजार असेल तर निवृत्ती वेतन नंतरची निवृत्तीनंतरची ई पी एस म्हणजे पेन्शन फंड रक्कम कर्मचाऱ्यांच्या सेवेच्या कालावधीवर अवलंबून असेल. जर कर्मचारी तीस वर्ष सेवा करत असेल तर त्याची मासिक कर्मचारी पेन्शन योजना ही पेन्शन योजना खालीलप्रमाणे असेल. पेन्शन बरोबर नियोक्ता आणि कर्मचारी गुणिले सेवा म्हणजे कालावधीद्वारे जमा केलेल्या योगदानाची एकूण रक्कम आहे सत्तर म्हणजे आठ पॉईंट तेहतीस टक्के गुणिले रुपये पंचवीस हजार गुणिले तीस वर्ष सत्तर, तर एकूणच या ठिकाणी सात हजार पाचशे एवढा बसतो. त्यामुळे निवृत्तीनंतर या कर्मचाऱ्याला कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत दरमहा सात हजार पाचशे रुपये ई पी एस पेन्शन मिळेल. बघा, त्यामुळे त्यामुळे निवृत्तीनंतर या कर्मचाऱ्यांना एवढं पेन्शन मिळेल. पेन्शन पात्र वेतन पंचवीस हजार रुपये असेल तर मृत्यूनंतर कुटुंबाला किती पेन्शन मिळेल? तर बघा, या ठिकाणी मृत्यू निवृत्तीनंतर आपण पाहिलो, त्यानंतर मृत्यूनंतर कुटुंबाला किती पेन्शन मिळेल बघा, पत्नीला मिळणार पन्नास टक्के E P S pension fund. जर एखाद्या मुलाचे वय पंचवीस वर्षापेक्षा कमी असेल तर प्रत्येक मुलाला पंचवीस टक्के पेन्शन मिळेल. जर पत्नी आणि मुले दोघे जिवंत असतील तर पत्नीला पन्नास टक्के पेन्शन मिळेल आणि प्रत्येक मुलाला बारा पॉईंट पाच टक्के पेन्शन मिळेल. जर पत्नी मरण पावली आणि मुले जिवंत असतील तर प्रत्येक मुलाला पन्नास टक्के पेन्शन मिळेल. जर पत्नी आणि मुलं दोघेही मरण पावले तर कर्मचारी पेन्शन योजनेची पेन्शन रक्कम संपुष्टात येईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने हे जी एकूणच जे कर्मचारी आहेत, कर्मचाऱ्यांना जर तुमचा पगार पंचवीस हजार रुपये असेल तर तुम्हाला सेवानिवृत्तीनंतर आणि मृत्यूनंतर तुमच्या पत्नीला किती ई पी एस पेन्शन मिळेल याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.